jotiba चैत्र यात्रेच्या अगोदर दरवर्षी jotiba डोंगर परिसराची स्वच्छता करण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर सहज सेवा ट्रस्टच्या पुढाकारानं यमाई मंदिर परिसरातील विहीर, मनोहर तळं आणि तटबंदीची स्वच्छता करण्यात आली. मंदिराच्या बाजूला तलावाच्या शेजारी कचऱ्याचं साम्राज्य होतं. या कचऱ्याचा उठाव करून परिसर स्वच्छ करण्यात आला.
चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पंचायत समिती, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ, ग्रामपंचायत, देवस्थान समिती यांच्या सहकार्यानं सहसेवा ट्रस्टनं पुढाकार घेऊन jotiba डोंगरावर स्वच्छता मोहीम राबवली. यमाई मंदिर परिसरातील विहीर, मनोहर तळे आणि तटबंदी यावर खुरटी झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात वाढली होती. गिर्यारोहकांच्या मदतीनं झुडपं काढून तटबंदीची स्वच्छता केली. तसंच यमाई मंदिर आणि परिसर स्वच्छ केला. मंदिराच्या बाजूला तलावाच्या शेजारी कचऱ्याचं साम्राज्य होतं. त्या कचऱ्याचा उठाव झाल्यानं परिसरानं मोकळा श्वास घेतला. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच, Hill Riders, Summit Adventure, Yoddha Academy, Mountain Adventure, Adventure Gear, Versight Adventure, jotiba डोंगरावरील SB group या संस्थांच्या वतीनं ही स्वच्छता मोहीम घेण्यात आली. या मोहिमेत गिर्यारोहक विनोद कांबोज, प्रमोद पाटील यांच्यासह 60 युवक सहभागी झाले होते. यावेळी देवस्थानचे सचिव शिवराज नायकवडे, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सहसेवा ट्रस्टचे सन्मती मिरजे, किरण शहा, अरविंद परमार, सतीश ठक्कर यांच्यासह ग्रामस्थ, निसर्गप्रेमी आणि विविध संस्थांचे स्वयंसेवक उपस्थित होते.